पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण पश्चिमेतील प्रसिद्ध रामदेव हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाच्या जेवणामध्ये लोखंडाचा तुकडा आढळल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याने ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तर याबाबत हॉटेल व्यवस्थापनाने हे आरोप फेटाळून लावत या प्रकरणाची चौकशी करणार असल्याचे सांगितले. मुंबई महापालिकेत नोकरी करत असलेल्या निकिता जाधव या कल्याणच्या रामदेव हॉटेलमध्ये रविवारी पार्सल फ्राईड राईस घ्यायला गेल्या होत्या. पार्सल घेऊन निकिता या घरी गेल्या. घरी त्यांची मुलगी फ्राईड राईस खात असताना त्यामध्ये झुरळ आढळले. या घटनेची दखल घेत निकिता जाधव यांनी हॉटेल येथे जाऊन पार्सलमधील डब्यातील फ्राईड राईसमधील झुरळ दाखवले असता व्यवस्थापनाने चेंज करून देतो असे उत्तर दिले. ज्या विश्वासाने आम्ही या हॉटेलमध्ये येतो त्याला तडा बसला आहे. या निष्काळजी प्रकरणी आपण तक्रार करणार असल्याचे जाधव यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितले. या घटनेने अन्न औषधे विभागाकडून काय कारवाई केली जाते असा सवाल या निमित्ताने उभा ठाकला आहे. तर महिला ग्राहकाच्या आरोपावर हॉटेल प्रशासनाने स्पष्टीकरण दिले आहे. या महिलेने संध्याकाळी 7:30 वाजता पार्सल नेले, त्यानंतर 9:30 नंतर हॉटेलमध्ये आल्या. या दरम्यान हे पार्सल कुठे होते हे आम्हाला माहीत नाही. गेल्या 28 वर्षांपासून हे हॉटेल कल्याणमध्ये असून जेवण बनवताना हॉटेलमध्ये योग्य स्वच्छता राखली जाते. या घटनेची चौकशी केली जाईल असे हॉटेल व्यवस्थापनाने सांगितले.
हा, मी निकेता जाधव, मी BMCमध्ये कामाला आहे. मी इकडे आली होती पार्सल घ्यायला, तर मी कॉम्बिनेशन फ्राईड राईस मागवला, तर त्याच्यामध्ये कॉक्रोच मिळाला. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही म्हणजे माझ्या मुलींनी खाल्लं ते, आणि जेव्हा खात खात होते ना तेव्हा बघितलं की बाबा ह्याच्यात कॉक्रोच निघालं. मी ते डब्बा पॅक केला आणि मग इथे आणलं.
या संदर्भात तुम्ही बोलला हॉटेल?
हो, त्यांच्याशी बोललो.
काय बोलले ते?
ते म्हणाले की काहीतरी रिप्लेसमेंट करतो वगैरे वगैरे वगैरे.
या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करणार?
हो.
बोला ना कंटिन्यू. हां, तर काय म्हणणं मॅडम, एवढा मोठा हॉटेल आहे आणि
हां, एवढं मोठं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये ही निग्लिजन्सी अजिबात खपवली जाणार नाही. आणि आम्ही इथे प्रत्येक वेळेस आता ब्लाइंडली त्यांच्यावरती विश्वास करतो की बाबा हां चला चांगलं आहे, मोठं हॉटेल आहे, व्यवस्थित मिळणार की काय, काहीच नाही. त्याच्यामध्ये हे कॉक्रोच मिळणं अजिबात नाही.
पुन्हा रामदेवमध्ये 28 वर्षापासून ग्राहकांना सेवा देत आहोत. कधी असा प्रकार घडलेला नाहीये. आम्ही प्रॉपर हायजीन मेंटेन करून सगळं पार्सल आम्ही देत असतो. काल ज्या ताई आल्या, 7:30 7:45 वाजता त्या आल्या, पार्सल घेऊन गेल्या आमच्या इथून. परत त्या 9:45 वाजता आमच्याकडे आल्या पार्सल घेऊन. 2 तास पार्सल कुठे फिरत होतं आम्हाला माहीत नाही कुठे गेलेले. तर तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने किचनमध्ये आम्ही पुन्हा चौकशी करू. चौकशी करून आम्ही तुम्हाला सांगू. पण आता जे त्यांनी जे ॲलिगेशन आमच्यावर केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि आम्ही हे मान्य करत नाहीये. तरी आम्ही चौकशी करून आमच्या पूर्ण kitchen staff proper hygiene maintain करत आहोत आणि ह्या गाईडलाईन्स प्रमाणे आम्ही सगळं हाऊसकीपिंग, साफसफाई पूर्ण केलेली आहे.